नमस्कार, मी बन्सीलाल सरोदे Outlook Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. लोकसभा दोन हजार चोवीस acharsanhita लागू आहे, पण acharsanhita लागू असताना काय बंद राहणार आणि काय चालू राहणार पाहूया आपल्या Outlook Maharashtra या चॅनलवर. acharsanhita लागू असताना कामे सुरूच राहतील, ते म्हणजे जसे की एक पेन्शनचं काम, आधार कार्ड बनवण्याचं काम, जात प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट व्हॅलिडिटीचं काम, वीज आणि पाण्यासंबंधीचे काम, साफसफाई संबंधीचे सर्व कामे, वैद्यकीय उपचार सर्व केंद्रे ज्यामध्ये शासकीय, निमशासकीय, खाजगी, रस्ता दुरुस्तीचे काम, जे प्रकल्प सद्यस्थितीला चालू आहेत अशा सर्व प्रकल्पाचे काम पुढे चालूच राहणार. यावर कोणताही परिणाम होणार नाही. कोणतेही सरकारी अधिकारी acharsanhita हे कारण सांगून कोणतेही काम टाळू शकणार नाहीत किंवा टाळता येणार नाही. ज्या लोकांनी acharsanhita लागू होण्याअगोदर घर बांधकाम करिता आराखडा प्राप्त होण्यासाठी आवेदन दिले आहे त्याचे आराखडे मंजूर होतील, पण नवीन आवेदन स्वीकारता येणार नाही. अशा सर्व बाबी acharsanhita लागू असतानाही चालू राहतील व याचा फायदा सर्वसामान्य जनतेला नक्की होईल. मी आपल्या सर्वांची या ठिकाणी रजा घेतो आणि परत भेटूया पुढच्या भागात, ज्या भागात acharsanhita चालू असताना कोणत्या गोष्टीवर बंदी राहते ते पाहणार आहोत. तेव्हा नक्की भेटूया पुढील भागात. धन्यवाद.
अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या Outlook Maharashtra या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.